जर हे कोणी षडयंत्र रचलं असेल यामध्ये जर जाणीवपूर्वक त्यांना कोणी गटात अडकवलं असेल तर एकनाथराव खडसेंच्या बाजूला भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते राहू पण असं कसं होऊ शकतं तुम्हाला मी होऊ शकतो का तुमचा कुठल्या तरी बाईशी फोनवर बोलणं झालं आहे कुठेतरी भेटला आहे कोणाला तरी पैसे दिले आहेत त्या तिथं महिला आल्या आहेत त्या काय आम्ही सांगितलं का त्यांचे डेलीचे कॉन्टॅक्टमध्ये लोक आहेत रविवारी कुठे जायचं सोमवारी कुठे जायचं मंगळवारी कोणासोबत थांबायचं हे त्यांचा ठरलेला उपक्रम आहे त्यांचे अनेक राजकीय दुश्मनं आहेत अनेक बारच्या उधाऱ्या दिलेल्या नाही आहेत एखाद्या बारवाल्याने टीप दिली असेल काही असू शकतं अनेक त्यातल्या शक्यता आहेत अजून पोलीस तपास करतायत तुम्ही जरा थांबा पिक्चर बी बाकी बघा आता थोडे दिवस थांबा एवढा निर्लज्ज बेशरम आला एक माणूस आम्ही राजकारणात कधी पाहिला नाही एवढे पुरावे लोकांना देत आहे पुरं जग पाहत आहे सगळे जावायचे कारनामे पाहत आहे दूध संघात सगळ्यांनी पाहिलं आहे तिथं अपार झालेत आता कोणते पुरावे पाहिजे नाही तुम्हाला एस आय टी नेमली एकशे सदोतीस कोटीचा दंड झाला आहे आता तुम्हाला काय साक्षात ब्रह्मदेव येऊन सांगेल की एकनाथ गणपत खडसे किंवा गणपत दामू खडसे त्यांना जाऊन सांगतील की अ राजा तू बंद कर रे हे आवर रे आता त्यांना कसं आहे मला नाही आवरून मी कशाला घाबरू अशी त्यांची परिस्थिती झाली आहे ते काही आब्रुदार माणूस नाहीये त्याच्यामुळे त्यांना शुभेच्छा काय झालं त्यांच्या व्यवसायात बघा तुम्हाला याच्या बाबतीत मी तुम्हाला आरोप करत नाहीये थोडी वस्तुस्थिती सांगतोय कायमचा कन्झम्शन वापरणारा माणूस म्हणजे खेवलकर दिसतोय आता त्यातल्या सगळ्या गोष्टी पुढे येतील माझ्या मते त्यांच्या सोबत जो व्यक्ती दुसरा जो पोपटरा जो पकडला गेला आहे तो महाराष्ट्रातला सर्वात मोठा बुकी आहे तो बुकी म्हणजे या सगळा सट्टे बाजारातला चालवणारा मार्केटचा एक माणूस आहे हे एक खूप मोठं रॅकेट आहे त्या बुकीमध्ये कदाचित खडसे परिवाराचे पैसे असतील ही पण आता एक दुसरी शक्यता आहे त्या ड्रग्समध्ये आता त्याचा काही तो पेल्लर म्हणून किंवा तो काही व्यवहार काही बघत होता का आता ह्या सगळी तपासांती समोर येऊ द्या मी तुम्हाला आणि जे जे असेल ते पुराव्यानिशी जे जे असेल ते मिळेल ऑलरेडी आता बरेचसे प्लॅटफॉर्मवर पुरावे आलेत व्हिडिओ आला खडसे काय प्रश्न उपस्थित करता याला काही अर्थ नाही आहे ते फक्त सनसनाटी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात खडसेंनी त्यांच्या आजवरच्या राजकीय आयुष्यात एकही आरोप ते सिद्ध करू शकले नाही विरोधी पक्षनेत्यांना विरोधी पक्षनेता असल्यापासून तर त्यांचा हा इतिहास आहे त्यांनी असे अनेक अनेक आरोप केलेत विरोधी पक्षात असताना त्यांनी विधानभवनापासून अनेक हे केलं बघा तुमच्यातलं तुम्ही आता म्हटलात की यामध्ये काही राजकीय आहे का त्या सुषमा त्या कोणत्या आपल्या वादंती मंडळाच्या आपल्या आहेत त्या, आप आप त्या काहीतरी बोलल्यात आपला सकाळचा भोंगा काहीतरी बरबडला बर पण तुम्ही एक वस्तुस्थिती समजून घ्या हे प्रांजल खेवलकरचं गुगल ड्राईव्ह आहे यामध्ये गोवा कोकण मालदीवज मुंबई ट्रम्पेट आणि वेगास इथली व्हिडिओज आणि फोटोज आता डायरेक्ट प पब्लिक प्लॅटफॉर्मवर आलेले आहेत शेकडो फोटो आहेत शेकडो व्हिडिओज आहेत की ज्यामध्ये पबमध्ये एकदम ओपनली दिसतं आहे हा काही संत हरिभक्त परायण मंडळातला काही सदस्य न होता हा एकदम अय्याशीखोर माणूस होता हे आता एकदम म्हणजे हे काय आता माझ्याचकडे नाही तुम्ही अजून जळगाववाले कसे इतके जगाच्या मागे राहिली हीच मला शंका यायला लागली त्या मुंबईच्या तुमच्या प्लॅटफॉर्मवर जाऊन बघा तुम्हाला गोव्याचे फोटो पाहिजेत तुम्हाला कोकणचे दाखवू तुम्हाला मुंबईचे दाखवू का ट्रम्पेट कुठे पाहिजे व्हिडिओ हो सगळं तुम्हाला दाखवतो आणि हे काही का आता आम्ही काही त्याला ट्रम्पेटला पाठवलं भाडं दिलं जा बाबा तू आम्ही नाही केलं आहे कोणी हे त्याच पट्ट्याच्या सगळ्या गुगल ड्राईव्हमधनं हे सगळं मिळालं आहे आणि हे सगळे आत्ता पब्लिक प्लॅटफॉर्मवर फो सगळं आलेलं आहे त्याच्यामुळे याच्यामागे कोणी आहे काही त्याचं कारण नाही आणि चाळीसगाव जळगावची आपली एक कदाचित खडसेंचा तो स्वभाव आहे त्यांनी अनेक लोकांना राजकीय कुरगुड्या करून संपवलं अनेक लोकांना अडचणीत आणलं त्याच्यामुळे त्यांच्या परिवारातलं किंवा ते अडचणीत आल्यावर त्यांना कोणीतरी अडचणीत आणलं हे त्यांना कदाचित ते स्वतःला त्याच्यामध्ये बघतात परंतु आपल्या जळगावचा एक चांगला इतिहास राहिला आहे चांगली परंपरा राहिली आहे त्याच्यामुळे जे खडसेंनी केलं हे त्यांना ते भोगावं लागतं आहे जसं तुम्ही पेरलं तसं ते उगतं आहे त्या कालचा जो तुम्ही म्हणताय की बाबा याच्यात काही झालं का आता त्याच्यामध्ये त्यांनी रूमच त्यांच्या नावाने बुक केली आहे ऑनलाईन पैसे दिलेले आहेत त्या मुलींचा अजून जबाब व्हायचा ते ब्लडचे सॅम्पल्स आहेत त्याच्यामुळे याला उगीच काहीतरी राजकारणात स्वरूप देण्याची काही गरज नाही उलट या अशा प्रवृत्ती थांबल्या पाहिजेत माझ्या मते या परिवारातले अनेक किस्से तुम्ही तिकडे बघा ऐका उगीच आम्ही बोललो तर तुम्हाला असं वाटतं की बा त्यांचं काहीतरी आमचं राजकीय वैमनस्य आहे असं म्हणून नाही त्यांची जरी वस्तुस्थिती तुम्ही जरा तपासून पहावी या परिवारातल्या प्रत्येक व्यक्तीच्या वेगवेगळे किस्से आहेत आणि ते सुरस कथा आहेत खरं तर ते आम्हाला आता सार्वजनिक सांगायला जमणार नाहीत ते आवडणार नाहीत आता या संदर्भातल्या सगळेच हे फोटोज तुम तुम्ही जर बघितले तर तुम्ही आम्हाला कुणीही प्रश्न विचारणार नाहीत हे सगळे फोटो ड्राईव्हवरचे तुमच्याकडे आता त्यांनी काही दुपारी डिलीट केलेत